योहानाने लिहिलेले तिसरे पत्र अध्याय 1 मराठी. योहानाने लिहिलेले तिसरे पत्र अध्याय 1. योहानाने लिहिलेले तिसरे पत्र अध्याय 1. ज्यावर मी खरी प्रीती करतो तो प्रिय गयास यास वडील याचकडून. प्रिय बंधू, जसा तुझा आत्मा सुस्थितीत आहे तसे तुला सर्व गोष्टीत सुस्थिती व आरोग्य असावे अशी मी प्रार्थना करतो. कारण तू सत्याने चालतोस अशी तुझ्या सत्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली. त्यावरून मला अत्यंत आनंद झाला. माझी मुले सत्यात चालतात हे ऐकल्याने मला आनंद होतो, तितका दुसऱ्या कशानेही होत नाही. प्रिय बंधू, परकीय बंधुजनासाठी तू जे काही करतोस ते तुझे करणे विश्वासाचे आहे. त्यांनी मंडळीसमोर तुझ्या प्रीतीविषयी साक्ष दिली. त्यास तू परमेश्वराला योग्य दिसेल अशा रीतीने वाटेस लावशील तर बरे करशील. कारण ते विदेशी लोकांपासून काही एक न घेता त्या नामासाठी बाहेर निघाले. यास्तव आपण अशांचे स्वागत करावे, म्हणजे आपण सत्यामध्ये त्यांचे सहकारी होऊ. मी मंडळीला थोडेसे लिहिले, परंतु तीजमध्ये अग्रगण्य होण्याची आवड धरणारा दियस्त्रफेस हा आमचा स्वीकार करीत नाही. यामुळे मी आलो तर तो जी कर्मे करतो त्याची आठवण देईन. तो आम्हाविरुद्ध अपशब्द बोलून बडबड करतो. तेवढ्यानेच त्याचे समाधान न होता तो बंधुजनांचा स्वीकार करीत नाही आणि जे त्यांचा स्वीकार करावयास पाहतात त्यास तो मना करतो व मंडळी बाहेर घालवितो. प्रिय बंधू, वाईटाला अनुसरू नको, तर चांगल्याला अनुसर. चांगले करणारा परमेश्वरापासून आहे, वाईट करणाऱ्याला परमेश्वर दिसला नाही. देमेत्रियाविषयी सर्वांनी व स्वतः सत्यानेही चांगली साक्ष दिली आहे. आम्हीही साक्ष देतो आणि आमची साक्ष खरी आहे हे तुम्हास ठाऊक आहे. मला तुला पुष्कळ लिहावयाचे होते, ते शाई व लेखणी यांनी तुला लिहिण्याची इच्छा नाही. तर मी तुला लवकरच भेटेन अशी मला आशा आहे. तेव्हा आपण समक्ष बोलू. तुला शांती असो. मित्रमंडळी तुला सलाम सांगतात. मित्रमंडळींना ज्यांच्या त्यांच्या नावाने सलाम सांग.